Vidya Baramatikar YouTube चॅनलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत. तर चला आज मी ना निघाले आहे शं भोलेनाथांच्या मंदिरात. कोणतं हे भोलेनाथांचं मंदिर? तर ते आहे बघा करंजे गावात. जे माली मालुबाईंनी धनगरांची ती मालुबाई मालुबाई होळकर या तिनं म्हणजे या करंजे गावात स्वतःच्या भक्तीनं शंभूनाथांना इथं बोलवून घेतलं, तेच ते प्रसिद्ध देवस्थान. तर तर चला आम्ही निघालो इथं गाडीवरती, मोटरसायकलवरती. कृतिका सो पण सोबत आहे. तर खूप म्हणजे छान वाटतं. म्हणजे कसं इथं बघा हा आहे आमचा निरा बारामती रोड, हा जोडलेला हायवे आहे आमचा. आणि इथूनच आम्ही आता पुढं गेल्यावरती शॉर्टकट घेणार, कारण म्हणजे आम्ही लवकर पोचू. खूप झाडी आहे रस्त्याने पण, म्हणजे पावसाळ्या म्हणजे उन्हाळ्यात पण खूप गारवा देते देतात बघा ही झाडं. सगळं अगदी जवळ आहे पेट्रोल पंप वगैरे. आणि इथून आम्ही निघालो आता शॉर्टकट घेऊन. हा पण रस्ता खूप म्हणजे चांगला आहे. आता त्याचं वाढीव काम चाललेलं आहे बघा. आता आम्ही पुढं आलो सस्तेवाडी या गावात, तिथूनच आम्ही जाणार आहे. आणि इथं बघा कॅनल आहे मोठा, तेच पाणी आम्हाला पण असतं. आणि इथं बघा पलीकडे तुम्हाला दिसत असेल डॅम आहे मोठा पाण्याचा. ज्यावेळेस लोकांना पाणी प्यायचं कमी पडतं, दुष्काळ ज्यावेळेस जाणवतो त्यावेळेस म्हणजे पाण्यासाठी हा बांधलेला डॅम आहे. कारण पाण्याची पण खूप ज्यावेळेस पाणी म्हणजे कमी होतं त्यावेळेस खूप टंचाई जाणवते, त्यासाठी खूप मोठा बांधलेला आहे हा डॅम. आता तिथूनच आम्ही आलो बघा म्हणजे सोमेश्वर मंदिराच्या परिसरात. परिस म्हणजे परिसर हा खूप तसा मोठा आहे, कारण करंजे गावात एका साईडला आहे हा, म्हणजे माळराना भागात आहे. खूप मोठं देवस्थान आहे आणि खूप म्हणजे प्रसिद्ध पण आहे. आणि तुम्हाला सांगते म्हणजे इथून बघा जायला खूप अजून लांब आहे. ज्यावेळेस आपण श्रावण महिन्यात येऊ ना तेव्हा खूप लांबून गाड्या बघा सोडावं लागतात. अशा आतमध्ये गाड्या गाड्या म्हणजे येत नाहीत, मोटरसायकलसुद्धा नाही. इथं बघा मग म्हणजे देवस्थानचंच इथं मंगल कार्यालयसुद्धा आहे, तिथं आज लग्न आहे बघा. आणि तुम्हाला सांगते म म्हणजे गाड्या जर सोडायचं म्हटलं ना श्रावण महिन्यात, तुम्हाला सांगते दीड किलोमीटर लांबपर्यंत सोय केलेली असते. मग कारण ज्यावेळेस श्रावण महिना येतो त्यावेळेस खूप लांबून लांबून इथं भाविक येतात बघा दर्शनासाठी. प्रचंड गर्दी झालेली असते आणि त्या गर्दीत म्हणजे काही कुणाला काही समजतच नाही अशी अवस्था असते. त्यावेळेस खूप इथं गर्दी असते, खूप पाळणे लागलेले असतात, खूप मोठे मोठे, खूप मोठा परिसर आहे.
तुम्हाला मी श्रावण महिन्यातला ब्लॉग दाखवेलच नक्कीच, कारण श्रावण महिन्यात कसं असतं आणि शेवटच्या सोमवारी तर अगदी असं म्हणजे ना खोळ म्हणजे असं असतं की मुंगीसारखं माणूस असतं आणि खूप घेण्यासारखं पण असतं बघा, खूप छान वाटतं. आता ही मंदिरात बघा आतमध्ये पूर्ण म्हणजे आज सोमवार असल्यामुळे सोमवारची बघा अशी गर्दी आहे. लांबून सुद्धा असे बा भाविक येतात, पण इरीवारी जे आहे ते आमच्या इथले पण असे बरेच म्हणजे आसपासचे भाविक येतात बघा. अशा तीन मूर्ती आहेत नंदींच्या आणि एकदम छान वाटतं आतमध्ये आल्यावरती. ज्यावेळेस भाविक येतात त्यावेळेस अगोदर नंदींचे दर्शन घेतात, मुख मग मुखदर्शन घेतात आणि नंतर बारीला लागतात. आम्ही सुद्धा बारीला लागतो लागलो. तुम्हाला पुढं दिसत असेल समोर लाईव्ह आतमधलं पिंडीचं दर्शन, कारण आतमध्ये फोन किंवा कॅमेरा काहीच अलाउड नाही, त्यामुळं बाहेरूनच सगळं. पण तुम्हाला ते दाखवतात सगळं लाईव्ह तसं, म्हणजे कशी पिंड आहे ते सगळं दिसतं आपल्याला. खूप हे होतं म्हणजे प्रसन्न वाटतं मंदिरात आल्यावर. आपल्या कुठ आपण कुठल्याही मंदिरात जाऊ येऊ खूप प्रसन्न वाटतं, मनाला शांती मिळते. आणि मग आम्ही बा आता जवळ आली होती आमचा पण नंबर, कारण दर्शनाचा खूप ओढ लागली होती. मग आम्ही सगळं तर आमचं दर्शन वगैरे झालं. आता आम्ही बाहेर आलो मंदिराचा म्हणजे परिसरातच. खूप छान आहे तिथला सुद्धा परिसर, एकदम स्वच्छता असते बघा इथंसुद्धा. पलीकडं पण छोटी छोटी मंदिर आहेत, विठ्ठल रुक्मिणीचं, मारुतीचं, विष्णूंचं, बरेच असे देवतांचे मंदिर आहेत. हे झाड कोणतं आहे ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, कारण त्याला आंब्याच्या मोहरासारखे अशी जुरमळ्यासारखे खूप छान असं हे लागलेलं आहे त्याला मोहरासारखं. तर इथं चंदनाचं आहे बघा, ते चंदनाचं बरेच भाविक असे लावतात. इथं आहे खोमणे मंदिर, ज्या खोमण्यानं भोलेनाथांच्या म्हणजे मानेवर गाईचं दूध पिताना कुऱ्हाड मारली होती. आणि ही आहे बघा बारव, ह्या बारवात खूप कासव असतात बघा. ही बारव मध्यंतरी बंद केली होती आणि दुसरीकडं खोदली होती, पण ते देवाला काही मान्य नाही म्हणून पुन्हा ही बारव ओपन केली आणि परत पुन्हा चालू ठेवली ही, कारण तिकडची मग बंद करून टाकली. आणि इथं बघा पूर्ण असा म्हणजे जे भाविक येतात त्यांना प्रसादाची सोय असते बघा. जर सोमवारी इथं सगळा म्हणजे प्रसाद केला जातो, काही खिचडी किंवा असं भात वगैरे शिरा लापशी असं म्हणजे प्रसाद असतो. तुम्हाला खरं सांगते मी, कुठल्याही मंदिरात मंदिरात जर गेलात ना तर खरंच म्हणजे प्रसाद घेतल्याशिवाय ना कधीच बाहेर पडू नये, कारण अगदी आपलं पोट जरी भरलेलं असलं तरी हा प्रसाद घ्यावा. म्हणजे कसं म्हणजे प्रसाद कधी डावलू नये एवढंच. तर आता आम्ही आलो आहे बघा मंदिराच्या पाठीमागे आणि पाठीमागून सुद्धा तुम्हाला दाखवते परिसर कसा आहे. छान आहे सगळं, सगळं बांधकाम हे सगळं व्यवस्थित आहे. हा पाठीमागचा दरवाजा आहे, श्रावण महिन्यात हा पूर्ण बंद असतो आणि दुसरीकडून ओपन असतो, बाहेर जाण्यासाठी मार्ग असतो तो.
तर परिसर एकदम छान आहे. तुम्हाला जे बांधकाम जे दाखवलं ते पहिलं एवढं म्हणजे हे नव्हतं, म्हणजे बांधकाम होतं पण ते एवढं हे केलेलं नव्हतं, व्यवस्थित केलेलं नव्हतं. आता एवढ्या चार पाच सात वर्षात चांगलं म्हणजे केलेलं आहे, सगळं व्यवस्थित आहे, सगळं स्वच्छता आहे, स्वच्छता पण खूप असते इथं. आणि कसं म्हणजे ना बरेच भाविक जे येतात ना ते खूप इथं थोड्या वेळ बसतातसुद्धा. होमासाठी जी जागा आहे जी श्रावण महिन्यात जो मोठा खूप मोठा होम जो होतो, खूप ब्राह्मण येतात, पुजारी येतात, खूप त्यांचे वेद ते मंत्र चाललेले असतात बघा, खूप छान वाटत असतं, खूप छान करतात. तर आता आम्ही आलो आहे बाहेर, आता तुम्हाला मी दाखवेल परत पुढच्या ब्लॉगमध्ये. तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की माझा आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला. कमेंट केलं ना काय होतं, मला पण बरं वाटतं. म्हणजे मी पण तुम्हाला असेच नवनवीन छान छान व्हिडिओ तुम्हाला मी टाकत जाईल, शेअर करत जाईल. तोपर्यंत बाय.